बघा दोस्ती कशी तुला सांगून ठेवतोय मी, काय आज नाही उद्या मरेल.
तू बाबा चक्राकला जास, तू पण चक्राकला जास.
हा मीच हे सगळे बघायचा, मी पुढचा ना शंकर मागचा.
हा का? रायडर बघा, रायडर.
आपल्या वाटे
आता कसा बसू सांग या काय.
हा अरे सुकलाय.
हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू करा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि आज चार पाच दिवसांची ब्लॉग बनवतोय, टाईम नाही भेटत. मागच्या फेरीसारखा मागे पण आता तीन चार दिवस गॅप दिली होती आणि आज टाईम काढून ब्लॉग बनवतो. आज मला बाहेर पाय वगैरे परून घेऊ आणि पूर्ण घराची साफसफाई केली कालपासून. मिनी नाही याई. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुलसी माते की जय. काही दोन दिवसांनी पूर्ण साफसफाई केली सगळी. भांडी काय राशीला तोंड करतस हा?
काय सगळी माफीत गेलं.
<laughs> कॉफी पण दिली मला. हे बघा कॉफी. अॅनिव्हर्सरीला का बर्थडे अॅनिव्हर्सरीला गिफ्ट आलेलं मला वाटतं. हे कप आहेत माझं, आता डल झालं. हे बघा, कुशू झाला होता, कुशू तवाच आहे फोटो. हा फोटो नाही लवकर आता जरा गेला. मला तर वाटतंय सासूवाडीशीच गिफ्ट आला होता, म्हणजे त्यांच्या नात्यान. चला कॉफी वगैरे पिऊन घेतो आणि जातो परत कामाला. लई काम आहेत बाबा.
तर माझी पोरीचा बोऱ्या.
कोण बाबा पोऱ्या कोण? हा का?
आता तो झोपा मी बोललो, तो सांगते म्हणा तो दाखव.
हा
तर बोलतो घरी आणा ना आपले, तर नाही मी घरी आणणार नाही आता नाही, मग त्याला महिना झाला.
कुठं आता घरी आहे का? हा का?
तर सांग तर बघ दोस्ती
काय नाव पोऱ्याचं आपले?
सोम तर तो काय काय हा काम, हा काम काय काम काही नाही म्हणा, तो पावच आहे आमचे बोलतो गावात प्रसिद्ध झालाय.
सोम का? त्याला ये एकदा कामाला आला का ये घेऊन. <laughs> व्हिडिओ बघताना, ब्लॉग बघताना आपलं.
पाचवीला आता सहावीला गेला आहे.
हा का?
हा तर बघा दोस्ती कशी तुला सांगून ठेवतोय मी, काय आज नाही उद्या मरेल. शंकर न मी जीवात, शंकर न मी जीवाचा दोस्त.
नाही बाबा, तू लवकर नाही.
हा आजोबा.
शंकर म्हणजे श- शंकर म्हणजे आमचा बाबा.
हा, तर तो तेरा वर्षे माझ्या मागचा, पण दोस्ती रामन जी न बलीची दोस्ती कोण दोस्तच नाही.
हा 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 हा.
एक
रा, राम म्हणजे बाबाचा पोऱ्या आणि माझा फादर.
हा आमचा.
राम बलिराम म्हणजे माझा फादर.
हा, तर तो वर्ग तो बलीला बोलली रामची आई, बली तुझे पुऱ्याचा पण मग आमचे असा आई आई तसा नाही, मी पाच वर्षी त्याची मोठा वर्ग एक दोस्त एक.
हा हा. <laughs> हा.
तर तो राम कुठं नाही जेवलेला आपण तुमचे काही इथं वला बिल्यांची नेहमी मोठं मासले असं ना, न ती दापोलची आईच लय प्रेमी, रामला दोन तीन पाल्या जेवायला लावला होता.
हा हा का? <laughs>
असा तो पिढी चालली.
बरोबर बरोबर.
<laughs> दादा असं असून दे.
भेटला तर मग कशी रामनानूच गेला इशे.
हा हा, तर बघा पिढ्यान पिढी काय आहे.
<laughs> चालेल चालेल चल मग.
<laughs> तो तेरा वर्ष माझे मागचा शंकर, दोस्ती आमची, आम्ही सगळे भागांचं शिकले दोघं.
<laughs> हा का? तू बाबा चक्राकला जास?
हा, मीच हे सगळे बघायचा, मी तुमचा ना शंकर मागचा काठीवाला.
तू पण चक्राकला जास? हा का?
आमची
अरे वा, मला नव्हतं माहिती चक्राकला जास म्हणून मग.
तो या शंकरला जोडी नव्हती, पण मग आमची एक नंबरची जोडी कटेकराला जो तीन पाल्या आम्हीच पाड स्वतःची होती.
हम्म.
हा ना, मग त्याने त्याच्या शिकल्यावर बसवलं आम्हाला, पाय मोडला तो असा झाला.
हा का? असं आहे का? चा- चालेल चालेल चल मग. गाय बाबा चक्रा पण हाकला तर मला माहिती नव्हता. <laughs>
मी सगळे पण का कल्याण भिवंडी परत सगळं सगळ्यांना मी गेल्या
हा का? पहिले कसा एक दिवस आधीच जावं लागायचं ना?
हा मागच्या वस्तीला आमचे घराला.
हा. <laughs>
तो आता हल्ली ते गेल्या वर्षी सोलापूरला ओळखतात.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाईज बाबा रामनानाचा फादर <laughs> बाबा जुन्या गोष्टी सांगत होता. त्यांचा म्हणजे पोऱ्या भाचाच आहे म्हणत वाटतंय. ब्लॉग बघता ना ती, तर बाबाला सांगत होता घरी बोलव म्हणून. तर बाबा मा नानाने फोन केला असता गेलो असतो घरी. रामनाथचा घर पण दाखवायला भेटला असता. रामनाथचा रट्टा मोठा घर आहे. आता बघू, बाबाला सांगला परत आला का ये बरं घरी घेऊन, नाही तर मला फोन कर बरं. बा नानाला सांग फोन करायला, मी येईन बरं. आणि बाबा शर्तींच्या गोष्टी पण सांगत होता जुन्या. <laughs> मस्त वाटला. चला चालू तर साईटवर. काय झालं होता घरी अशी रे गरमीन जेवायला बसली
मला नाही करत.
नाही. इथं गोंगाट केलाय. हे बघा इथं जेवायला कुठं बसली बघा. हम्म आवरा काय गोंगाट केलास मग?
आवाज नको.
काय जेवायला आहे?
शिंगाली.
हा,
शिंगाली.
कसली शिंगाली?
शिंगाळा.
बघूया इकडं.
या बघताना सगळा उपटा उपटू. आमच्या गाईचा दूध, गाईचा दूध आता जेवायला घेते आता. दे म्हणा, आपण मला जावायचं आहे लगेच. गाय आली जेवायला घेऊन. चांगला बाबा आहे का? भारी लागतंय.
मला नाही पाव आवडत.
मग काय आवडतंय? या गाय इथंच जेवते आता, बस इथंच बसलोय तर इथंच जेवतोय.
पापलेट, कोलबी, निवट्या, बोंबील, माकली.
काय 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 काय?
पापलेट, बोंबील, निवट्या, कोलबी.
अरे बाबा, डुकं मुंडी. गाय आता जेवण वगैरे झाला, आता नाही मागाशीच झाला. टाटावाल्यांशी बोलत होता, एकटाच गेला. आणि हे बघा दाखवत राहूनच गेला. बाईनी प्रिंट पण काढून आणली. जिम डमा डम डम काय टमटम. चला काम आहे आपल्याला एक, कामा करून येऊ दे. येते का ना? चला काय आता चाललोय केतन सोबत पनवेला चाललोय. तेव्हा केतन भाई पहिले ए रिक्षा अशी काय थांबलेली? पहिले स्कूलमध्ये चाललो, पोरांना घरान आला, नंतर पनवेलला जाऊ.
घाबरा जायला तो
गाय बघा कोण भेटला, सुजित भाई स्कूलमध्ये भेटला. <laughs> लाजते आवरा काय लाजतस?
लाजन.
दारी काय आवरी वाढवलीस?
श्रावण महिना आहे.
अरे बा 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 बा.
लगीन करतोय काय? लगीन करतोय काय?
<laughs>
आईला पोर झाली तर लगेच
मग आवड असतोच का?
काय
आली ना व्हिडिओ, डायरेक्ट कमेंट टाकी.
टाक ना, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, कमेंट टाकायची आहे.
हा
व्हिडिओ बघ कसले चिकना बघ कधी दिसतोस तू.
का तारा देतो बा. नाही का आलामच झालं.
अरे कधी चिकना दिसतोस बघ, उद्या ब्लॉग बघ. <laughs>
पक्का एडिट करेल ना.
गप.
गायच बघा आराध्याला घेऊन आलो. आणि कुशू गेला मामाशे, कुशू कालच मामाशे गेलाय आणि आता मामाशी गाडी पण आली तिथं नेवाला, मामाशी सोबत गेला घरी, मामाशी म्हणजे करंदाड्याला. आम्ही आराध्याला घेऊन चाललो घरी, नंतर आम्ही पनवेल. काय बाई भाऊजीची गाडी नाही आता. पावसाला पाऊस कमी झाला तर लगेच रोडाना धुरला चालू झाला. मामाचा धुरला टू व्हीलर यायला कटाळा येते आता, ऊन लागते ना. काय भाई फोर व्हीलरची सवय लागली.
हो.
<laughs> मला रिक्षा मजा येते हा.
तुझ्या बाहेर रिक्षा खावायची का मग?
<laughs> आता नको रातचे, <laughs> रातचे रिक्षा लय मजा येते. गायज योगा केतन भाईचा कडा जरा फिनिशिंग फिनिशिंग द्यावं लागेल तो गाड्याला पनवेलला.
आता झोपाले जाम, चेहरा पारला आता पारला नाही र.
हम्म.
आ, आता घरात जाऊन केव्हा आराम करते असं वाटतंय. आता हायवे जवळ आलो. अरे भागामून आमचे चार पाच कामं निघतील लगेच लगेच. जे एरियान जातो ना तिथं लगेच आठवण येते, हा यो यो काम बाकी आहे. <laughs> काय झालो आता घरी आल्या आल्या पहिले कॉफी बनवतोय. कंटाळा आलाय तर जाम. आता असं वाटतंय आंघोळ करते जरा एक आंघोळ, फ्रेश होतो. चला आता फ्रेश होतो मस्त की. फ्रेश वस्तावर कॉफी पण होईल. गायज मस्त आता फ्रेश फ्रेश म्हणजे आंघोळच केली आणि आता कॉफी पण झाली. पहिले आल्या आल्या कॉफीचा गॅस बंद केला. हे बघा, आणि आपला नवीन कप काचेचा. चला भारी वाटते ना. अहो दिवस भेटला नव्हता. आज साफसफाई केली काल काल केली तेव्हा तो कप भेटला नाही तर कप माहिती पण नव्हता. नवीन आणायला गेलोच नाही समजा डीमार्टला वगैरे. डीमार्टला गेलो का भेटता कप. आणि निकिता आता घरात नाही. हे पोरा गेली मामाशी. समजा मी आता दोन तीन दिवस समजा नीट घरात नसतं तर तेवढा काय वाटत नाही, नाही तर घरात नसलं ना पोरा नसली ना काय करवत नाही मग. आता समजा घरात नसेल जेव्हा पुरताच नीट घरात आलो होतं, नाही जेवायला पण नाही नीट येत. तर आता कॉफी पिऊन घेतो.
तो कधी
गाईज गाईज शेट आले आता साडी वगैरे घेऊन.
नाही, माझी आहे ती.
मग काय
साडी घेऊन कुठची घेऊ मी?
हा मग बघायला तर गेलतीस ना.
साडी कुठची घेऊ मी? आ
<laughs> काय बनवलास रे? वाकटी सुका वाकटी सूप प्यायला पाहिजे होता. झालाय का मग? घे चल, घे जेवायला घे चल.
सूप पिवायचं आहे बोलतात.
सूप बीप राहू दे, घे चल जेवायला.
बघ पक्का मला नाही ते आणलं.
काय मग तू आलीस तर आणता नाही आला?
मी उठशी आलोय, मी कुठं जाणार आहे मग?
कुठंच नाही गेलीस तू. कौशी घरूनच तू संध्याकाळपासून. काय जातो चालू चायनीज आणायला. हिला पाहिजे त्याला जरा सूप पाहिजे.
मला नाही सूप पाहिजे, मला काय
मग काय पाहिजे हिला? राईस पाहिजे, राईस. बघा आपली घरची काकरी. गाईज रायडर बघा, रायडर.
पहिला घेऊ आपल्या वाटी.
मग ते तिला मारली हो माजरीला.
हम्म?
गाईज आलो लगेच चायनीज हो. एका रायडर
हम्म.
नुसते हळूहळू चालवतोय. थापा भाई, अपने को राइस बनाओ एक पार्सल
राईट.
बिना अंडे का. ए चायनीज वाली, ए चायनीज वाली, ए चायनीज वाली खातोच. चला चला चायनीज चायनीज आणि रायडर. चला चला, अरे फिरव. <laughs>
चायनीज झाला हा
आवरा टाइम फिरवाला
मग मी रायडर नाही आहे.
<laughs> कनान
काय कोणी <laughs> वाजी करतात कोथमीरचा.
आमलेट मध्ये जराशी कोथमीर टाकायची फक्त. अरे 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 ज्या आयला टाकून चालले. आता कसा बसू सांग या काय
हा अरे सुकलाय तो द्या बोचाला चित्त
<laughs>
चला मसाला मसाल्यासारखं वजन आहे.
माकाचा बोचा <laughs> बाई सदुसष्ट किलो खाते बिते घर. <laughs> शेट्या कमी खाते ना, मना जास्त खावला घालते. <laughs>
तुम्ही आहे ना हले डुले जास्त.
हा का, चला चला बघूया.
चला चला बघूया का इथं टाकणार आहे तुम्हाला मी.
<laughs> गाईज राईसची वाटणी चालू आहे, वाटणी.
चिकन का खंडे दिला असं
चिली पीस नाही दिला का त्याने? चिली पीस सांगलेला मी.
हे व्हेज आहे त्या का देव देव का व्हेज आहे, चिकन नाही तो पाहिजे तुम्हाला.
यानं याने चिल्ली पीस नाही दिला का यान?
त्यानं कापून टाकलं जरी.
शे माझ्या घालवली. चला काय जेवण घेतो. ए सुपरमॅन,
मेरे बाबू ने खाना खाया क्या? खाया क्या खाया
सुपरमॅन डोका ब <laughs>
क्या खाया? पेट ऊपर आया काय र?
सुपरमॅन. अरे जेवतोस का काय? अरे सुपरमॅन, अरे यो सुपरमॅन.
खाते तो काहीतरी.
<laughs> काय खातस
डालिम
सुपरमॅन? तो कुठं आहे र?
हो खेळतोय.
काय
आतमध्ये.
एक मिनिटाचे व्हिडिओ झाले तुमचे.
हॅलो, अरे नवीन गाडी घेतली वाटतं.
थार आहे ती थार.
<laughs> कवा येईन तुझी तार? ही घेतलीस का? ही तुला घे, ही तुला का? <laughs>
हर्षाने आणले ते.
असं आहे का? मग तुला काय?
तो बा आल्या बा आल्या बा आल्या बा.
ए आल्या बॅट खातस
ए डोकऱ्या,
काय रे? बॅट खातस?
ए डोकड्या, काय करते काळा?
<laughs> घे.
ए काळ्या, काय?
गाईज, आता मस्त की झोपतो लवकरच. जाम झोप आली आता, सकाळी लवकर उठत आहे परत. चला, आजचा आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.